सर्वसामान्य नागरिकांना बोगस आणि नोंदणीकृत डॉक्टर ओळखता यावेत यासाठी QR code वापरण्याचा निर्णय महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने घेतला आहे. या संदर्भात 2 दिवसापूर्वी सर्व डॉक्टरांना मेल पाठवण्यात आला असून रुग्णालयात दर्शनी भागात QR code लावण्यास सूचित केले आहे. राज्यातील प्रत्येक नोंदणीकृत डॉक्टरांना हा QR code देण्यात येणार आहे. तो स्कॅन करताच डॉक्टरची संपूर्ण माहिती समजेल. बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढल्यामुळे वैद्यकीय परिषदेने QR कोडचा निर्णय घेतला आहे. यातून खरा डॉक्टर आहे की बोगस हे लगेच कळू शकेल. बोगस डॉक्टरांमुळे अनेकदा वैद्यकीय क्षेत्राची बदनामी होते. त्यांच्या विरोधात अनेकदा वैद्यकीय परिषदेकडे तक्रारीही दाखल झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर QR कोडचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे. वैद्यकीय क्षेत्रातील बोगसगिरीला आळा घालण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती प्रत्येक जिल्ह्यात कार्यरत असते. ही समिती वेळोवेळी छापेमारी करून बोगस डॉक्टरांना पकडत असते. पण वेगवेगळ्या पॅथीच्या नावाखाली बोगस वैद्यकीय उपचार सुरूच असतात. पण QR कोडमुळे नेमका डॉक्टर स्पष्ट होणार आहेत. आपल्या डॉक्टरला ओळखा या उपक्रमाद्वारे नोंदणीकृत डॉक्टर निश्चित करता येणार आहे. वैद्यकीय परिषदेने डॉक्टरांना पाठवलेल्या मेलवरून QR कोडची लिंक डाउनलोड करून घ्यायची आहे. हा कोड क्लिनिकमध्ये किंवा नावाच्या पाटीवर लावायचा आहे.